कर्मवीर नारायणराव सर्जेराव देशमुख विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय शालेय जीवनातील जुन्या बालवयीन सुखदुःखांच्या आठवणींना उजाळा. सन दोन हजार पाच ते सहा बॅचमधील माजी विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर विद्यार्थी स्नेहभेट मेळाव्याचा कार्यक्रम रविवार दिनांक सात जुलै रोजी संपन्न झाला. या प्रसंगी कार्यक्रमाची सुरुवात मागील काही वर्षात निधन पावलेल्या शिक्षकवृंदांना माजी विद्यार्थ्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली देऊन केली. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री छत्रपती शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ संस्थेचे चेअरमन माननीय आबासो श्री संदीपरावजी देशमुख यांनी भूषविले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून विद्यालयातील माजी शिक्षक माननीय Shri Kachwe sir, Shri Shete sir, Shri S A S Jadhav sir, Shri D D Pawar sir, विद्यालयाचे विद्यमान मुख्याध्यापक प्राचार्य श्री दीपक वाघ सर, पर्यवेक्षक Shri Vishwas Dapurkar sir, Shri Pradeep Ahire sir, Shri Gokul Bachhav sir, Shri Sameer Jivrak sir, Shri Yogesh Deshmukh, शिपाई कर्मचारी श्री संदीप भाऊ देशमुख, त्याचप्रमाणे विद्यालयातील माजी विद्यार्थी बंधू भगिनी कार्यक्रमाला उपस्थित होते. या प्रसंगी विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाचे अध्यक्ष व माजी शिक्षकांना फुलगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करून गुरूंना वंदन केले. या कार्यक्रमाप्रसंगी माजी विद्यार्थ्यांनी स्वपरिचय देऊन शालेय जीवनातील आठवणींना मनोगतातून उजाळा दिला. तसेच विद्यालयातील माजी विद्यार्थी डॉक्टर, इंजिनियर, वकील, अभियंता, फार्मासिस्ट, मिलिटरी शिक्षक, अंगणवाडी सेविका, I T I, आदर्श बागायतदार, शेतकरी, समाजसेवक, राजकारणी यासारख्या विविध क्षेत्रात सद्यस्थितीत कार्यरत आहेत. याप्रसंगी माजी शिक्षक Kachwe sir, Jadhav sir, D D Pawar sir, Shete sir यांनी मनोगत व्यक्त करून विद्यार्थ्यांप्रती कृतज्ञता व्यक्त केली. त्याचप्रमाणे श्री दीपक वाघ सर यांनी आपल्या मनोगतातून सर्व माजी विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती बघता समाधान व्यक्त केले. मैत्रीच्या नात्याचे महत्त्व पटवून देऊन जीवनात एकमेकास नेहमी सहाय्य करा असा संदेशही दिला. तसेच माजी विद्यार्थ्यांनी विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री दीपक वाघ सर यांना मागील काही महिन्यांपूर्वी आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल त्यांचा सत्कार केला. तसेच माजी विद्यार्थिनी श्रीमती विशाखा निकम हिने कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पार पाडले. तसेच सर्व माजी विद्यार्थ्यांनी माजी शिक्षकांना व सर्व मित्रपरिवाराला स्नेहभोजन देऊन कार्यक्रमाचा शेवट गोड करून निरोप घेतला. एकंदरीत कार्यक्रम आनंदात पार पडला. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी गणेश शिंदे, मालेगाव.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.